तरुणांनी सामाजिक कार्यात सहभागी का व्हायला हवं आणि सामाजिक कार्यात जर सहभागी व्हायचं म्हटलं तर मग व्यक्तिगत आयुष्य, घरच्या जबाबदाऱ्या, मग त्यातल्या त्यात जर वंचित घटकांमधनं असेल तर मग आर्थिक परिस्थिती आणि त्यातनं अधिकच्या वाढलेल्या जबाबदाऱ्या आणि सामाजिक जबाबदारीतनं काहीतरी एक काम केलं पाहिजे ही जाणीव, असा याचा सगळ्यांचा समन्वय कसा साधणार, हे व्यवस्थापन कसं करावं तरुणांनी, की कारण सामाजिक कामात तर सहभागी होणं गरजेचंच आहे आणि ह्या सगळ्या जबाबदाऱ्याही पण आहेत, त्या त्यांनी कशा बघाव्यात, कशा व्यवस्थापन करावं त्याचं?
असं आहे की तरुणांचं सामाजिक योगदान फारच महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण शेवटी तरुणाईची जी एक ऊर्जा असते ती फार कामी येत असते. आमच्यासारख्या जनआंदोलनांमध्ये तर तरुणांचं योगदान हवंच असतं आणि होतच असतं. पण प्रत्येकाच्या घरची परिस्थिती, व्यक्तिगत आयुष्य याची स्थिती वेगवेगळी असते. त्यामुळे अगदी एक मॉडेल असं आपल्याला नाही देता येणार.
बरं.
परंतु हे निश्चित की ज्यांना सामाजिक भान येतं आणि एक प्रकारची बांधिलकी मनामध्ये पैदा होते, ते काही झालं तरी आपल्या व्यक्तिगत आयुष्याच्या थोडं वर स्वतःला उचलतात. ते फार महत्त्वाचं असतं.
हम्म.
कारण काही वेळेला आपल्या आईवडिलांसाठी काही टाळावं लागतं कार्य, त्यांचा सांभाळावं लागतं, ही गोष्ट वेगळी आहे. पण असे अनेक तरुण आहेत ज्यांच्या घरची परिस्थिती तेवढी वाईट नसते आणि तरी त्यांना काम करण्याची जर ऊर्जा मिळाली नाही तर मग ते कुठेतरी चुकतं.
हम्म.
त्यामुळे आपल्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये आपला उद्देश हा जर केवळ कमाईचाच असेल तर मग कॉर्पोरेट क्षेत्रातच काम करणं असं आजच्या तरुणांना काही पटतं.
हम्म.
पण आजही असे तरुण आहेत नाही म्हणायला की जे तरीसुद्धा स्वतःला झोकून देतात आणि त्याच्यामध्ये थोडंसं सांभाळावं तर लागतंच बॅलन्स.
हम्म.
पण आईवडिलांना समजा ते मंजूर नसेल तर, पण गरज त्यांची नसते तेवढी आर्थिक सामाजिक सुद्धा, पण त्यांना मग थोडंसं पटवणं किंवा काही वेळ जाऊ देणं, मग आपोआप त्यांना पटतं.
Yep.
जसं अगदी स्वतःहून लग्न ठरवलं तर होतं तसंच होतं ते, अगदी लगेच जादूमुळे काही असं घडतं असं नाही. पण हे निश्चित की सामाजिक कार्यातला सहभाग जो असतो त्याला किती वेळ द्यायचा हे प्रत्येकाला ठरवावं लागतं.
हम्म.
पूर्णकालीन कार्यकर्ते होणं ही एक गोष्ट असते, पण जितका वेळ देता येईल तितका देणं आणि त्याच्यामध्ये आपली कुशलता काय आहे हे जाणून त्या सहभागाला एक दिशा देणं आणि त्यातून काही साध्य साधणं हे करणं, याचा सगळा एक आखणी करावी लागते आणि काही तरुण ती अतिशय प्रभावीपणे करतात आणि काही तरुणांना ते जमतच नाही.
हम्म. हं.
पण त्यांना तसा अनुभव तेव्हाच येईल ज्यावेळेला ते काही वेळ इतर कार्यकर्त्यांच्या बरोबर, त्यांना आपण थोडे अनुभवी कार्यकर्ते म्हणू, वरिष्ठ कार्यकर्ते म्हणू, संघटनांबरोबर देतील, त्यावेळेला आपोआप त्यांचं याबाबत प्रशिक्षण होतं.
हं. हं.
नाहीतर मग एम बी ए कोर्स करावा लागत नाही. पण एकूण हे आपल्या आयुष्याचं व्यवस्थापन कसं करावं हे त्या तरुणांना कळतं आणि मग ते सहजपणे ते करू शकतात.